ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी नृसिंहवाडी पायी दिंडी, निपाणी नृसिंहवाडी पदभ्रमंती ग्रुपचे 14वे वर्ष. निपाणी नृसिंहवाडी पदभ्रमंती ग्रुप निपाणीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे बुधवारी 9 जुलै रोजी पहाटे 5:15 वाजता श्री दत्तांची आरती करून पायी दिंडी ढेरे गल्लीतून प्रारंभ झाली. तिथून श्री हलसिद्धनाथ मंदिरात आरती झाली. पदभ्रमंती ग्रुपचे हे 14वे वर्ष आहे.
भजनाच्या तलात दिंडी बेडकिहाळ येथून पारकट्ट्याजवळ विश्रांती घेतल्यानंतर सायंकाळी 7 वाजता नृसिंहवाडी दत्त मंदिर येथे पोहोचली. गुरुवारी 10 रोजी सर्वांनी दत्तात्रयांचं दर्शन घेतलं. सभागृहात बसून गुरुवंदना कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी JD Shinde, Arun Chavan, Dattatray Khot, Satish Phutan, Gangadhar Jadhav यांची मार्गदर्शनपर भाषणं झाली. सूत्रसंचालन प्रशांत रामनकट्टी यांनी केलं. दिंडी यशस्वीता पार पाडण्यासाठी राजू अलकनौर, मनोज तिबिले, शिवाजी खोत, प्रकाश पाटील, बापू ढेरे, रमेश देसाई, प्रकाश ढोले, प्रमोद माने, धनंजय खराडे, पवन देशपांडे, प्रवीण कुर्णे, शिवाजी सुतार, ज्योती सदलगे, शोभा वडगावे आदी भाविकांचे सहकार्य लाभलं. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.